आणि बारावी बोर्डाच्या उत्तरपत्रिका संदर्भातली ही बातमी आहे. बारावी बोर्डाच्या उत्तरपत्रिका रस्त्यावर पाहायला मिळाल्यात. कळंबोलीच्या रस्त्यावर बारावीच्या उत्तरपत्रिका पडल्याचं चित्र समोर आलंय. बारावी बोर्डाचा संतापजनक कारभार समोर आलाय. मनसेनं हा बोर्डाचा कारभार उघड केलाय.
प्रश्नपत्रिका आहे बीकेची, नंबर आहेत लिहिलेले, सब्जेक्ट आहेत, मुलांची नावं नसतात, त्यांचे नंबर कुणीतरी फाडलेले आहेत.
तर आपण पाहतोय बारावीच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत कशा प्रकारे खेळ सुरू आहे.
आणि
काही दिवस दिवसांपूर्वी एक व्हिडिओ समोर आला होता ज्यामध्ये एस
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम.
प्रश्नपत्रिका आहे बीकेची, नंबर आहेत लिहिलेले, सब्जेक्ट आहेत, मुलांची नावं नसतात, त्यांचे नंबर्स कुणीतरी फाडलेले आहेत.
टी बसमध्ये एक शिक्षक बारावीच्या उत्तरपत्रिका तपासत होता आणि त्यानंतर आता मनसेनं हा नवीन प्रकार उघड केलेला आहे. यावरूनच कळतंय की बोर्ड हे बारावीच्या विद्यार्थ्यांबाबत आणि त्यांच्या भवितव्याबाबत किती सिरियस.
आणि सकाळी बाराची प्रश्नपत्रिका आहे बीकेची, नंबर.